नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. आता कर्मचाऱ्यांना दरवर्षी मिळणार हा लाभ. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे. राज्य शासनाने वय वर्षे 40पेक्षा अधिक असणाऱ्या सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक असा निर्णय घेतला आहे. आरोग्य विभागाकडून एक GR जारी करण्यात आला होता. या GRमध्ये शासकीय सेवेत कार्यरत अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणी धोरणाचा अवलंब करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. यानुसार सामान्य प्रशासन विभागामार्फत जारी करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील सर्व विभागांमध्ये कार्यरत अशा अधिकारी व कर्मचाऱ्यांना नियमित वैद्यकीय तपासणी अनिवार्य करण्यात आली असून त्यासाठी आर्थिक मदतीचीही तरतूद करण्यात आली आहे. सदर शासन निर्णयात आरोग्य विभागाकडून देण्यात आलेल्या सूचनानुसार शासकीय सेवेत कार्यरत असलेले वय वर्षे 40 ते 50 या वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना 2 वर्षातून एकदा व वय वर्षे 51 व त्यावरील वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुज्ञेय राहील. तसेच वैद्यकीय तपासणीकरिता 5000 रुपये याप्रमाणे इतक्या रकमेपर्यंत खर्चाची प्रतिपूर्ती प्रत्येक अधिकारी व कर्मचारी यांना अदा करण्याबाबत शासन मान्यता देण्यात आली आहे.